म्हणजे आच्या पडला तर माच्या येणार आम्ही पडला तर आच्या अशी परिस्थिती आहे पवारांच्या नाराज असणारे नारा जे लोक आहेत ज्यांना पवारांच्या विरोधात वोटिंग करायचंय पवारांच्या सत्तेच्या साठमारीच्या राजकारणामुळे लोक आहेत या लोकांना तिसरा पर्याय म्हणून ही माझी उमेदवारी मी दाखल केली आहे करणार आहे पवारांनी नेहमी खुलेश आहु आंबेडकरांचं नाव घेतलं परंतु विशिष्ट वर्गापुरतं त्यांनी राजकारण केलं त्यांचं सत्ताकारण पण त्यांच्या पुरतच आहे वापरा आणि फेका ही यांची आजपर्यंतची नीती आहे सत्ता सत्तेतून पैसा पैशातून परत सत्ता अशा अँगलनी त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे या ठिकाणी त्यांनी आपणास वरचड होऊ नये यासाठी अनेक कर्तृत्व माणसं संपवलेली आहेत पवारांच्या कापटामध्ये अनेक एक लाव्याचे कापले ला, आपल्याला आढळतील पवारांनी त्यांच्या राजकारणासाठी नेहमी जनते स्वेटीस धरलेला आहे त्यांच्या प्रत्येक पिढीतला कोणतरी व्यक्ती प्रत्येक पिढीतला जनतेच्या छातावर चा बसवलेला नेता म्हणून विकासाच्या राजकारणाचा केवळ सोंग हा वेगळी विकास आहे आणि याच्यामध्ये स्वार्थ लपलेला आहे केवळ रस्ते आणि इमारती बांधून विकास होत नाही या ठिकाणचा त्र्याऐंशी टक्के माणूस हा सुशिक्षित बेरोजगार आहे फार मोठी लोकसंख्या ही झोपडपट्टीमध्ये गलिच वस्तीमध्ये राहते परंतु तरी सुद्धा कॅनॉल दुरुस्त नदी दुरुस्त यासाठी कोट्यावधीचा निधी त्यांनी पाण्यात घालवलेला आहे आणि या उपेक्षित प्रोयीपूर दुर्लक्ष केलेलं आहे विकास काम म्हणजे विनाशाचा वरवंटा असं असं सर्वसाधारण समीकरण झालेलं आहे विकासाच्या वेळी झाडांची कत्तल दुकानांची तोडफोड घरांची तोडफोड प्रपंच रस्त्यावर अशी सगळी परिस्थिती आहे त्यामुळे विकासाला माणसं आहे विकास करताना यांनी कधीही दुरुदृष्टीचा अवलंब केलेला उजनीचं पाणी आणलं दूषित त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं तेव्हा बंद झालं त्यांनी मध्यंतरी एक टून काढली होती अँटी अतिरेकी ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी आणायचं त्यांनी ठरलं होतं त्यावेळेस शब्दवेद म्हणून तुम्ही आवाज उठवला होता आणि लोकांना आणि नेत्यांना हे लक्षात आणून दिलं होतं अतिरेक्यांचं व प्रदृष्टी बारामती शहराकडे येईल काही विचित्र प्रकार घडू शकतात स्पोर्ट करणे बॉम्ब टाकणे अशा पद्धतीचे सगळे कार्यक्रम चालू झाले असते आपल्या इकडे आणि अशी पद्धत बरोबर नाही याला विरोध केला होता दुसरा त्यांनी आणला प्रोजेक्ट बिबट्याची सफारी बिबट्याची सफारी कुठं असते गावात असते का गावापासून लांब असते जंगलामध्ये बिबट्या सफारी असते गाडी खेली किती लांब आहे तिथं बिबट्या यायचा आणि रस्त्याने बिबट्याला काय नाही मला काय जेवण मिळालं तुला खायचंय मला असा एखादा बिबट्या समोर उभा राहिल्यावर लोकांनी काय करायचं म्हणजे कुठलाही दूरदृष्टीचा विचार न करता या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आणल्या जातात मध्ये खत प्रक्रिया वीज प्रकल्प काय ते चालू केला होता खतावर प्रक्रिया करून गॅस चेंबर मध्ये कोण्यासारखं लोकांना त्रास व्हायला लागला झाडं काढले ऑक्सिजन देणारी सप्त पुरणे लोकांना श्वास घ्यायला लागले म्हणजे अशा पद्धतीचा विकास जो आहे हा विकास नसून हा शाप आहे असं म्हटलं तर वागवं ठरणार नाही या विकासाला ना आमचा विरोध करण्यासाठी आवाज उठवण्यासाठी माझी उमेदवारी आहे यांनी शहराचा विकास केला ग्रामीण भागाचा नाही तालुक्यांचा इतर विकास केला नाही आणि त्या ठिकाणच्या आमदारांना काम करू दिलं नाही त्यांना नेहमी दबाव टाकला त्यांच्या विरोधक वागले की आमदार पाडापाडीचं राजकारण केलं म्हणजे पवारांच्या डोक्यामध्ये सतत निवडून गेल्यामुळं विक्रमी मताधिक्य निवडून गेल्यामुळं यांच्या डोक्यामध्ये सत्ता गेलेली आहे सत्ता दुर्द झालेली आहे विशेषतः अजित पवार तर सत्तेच्या धोक्यात खाली उतरायला नाही विकास काम करण्याची धमकी विकास काम बंद करण्याची धमकी गावाचं पाणी बंद करण्याची धमकी हे नेहमीचे यांचे उद्गार आणि याची विधान आपण पाहायला पाहतोय म्हणजे पवारांना आता असं वाटू लागलंय की जनतेमुळे ते नाही तर त्यांच्यामुळे जनता आहे आणि त्यांचा हा जो गर्व आहे जी दरपुकते आहे त्याला ताळ्यावण्यास मी माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे याचप्रमाणे दलितांची आज परिस्थिती बघितली नाही त्यांना कुठं स्थान नाही इकडच्या पक्षामध्ये तिकडच्या पक्षामध्ये कोणीच कुठे प्रकाश आंबेडकरांना दुर्लक्षित केलं जाते रामदासांना दुर्लक्षित केलं जाते जोगेंद्र गावला दुर्लक्षित केलं जाते आमचा निधीची कपात होत होत चाललेली आहे बाबासाहेब आंबेडकरांचं शिवस्मारक व्हायला तयार नाही भीमस्मारक स्मारक व्हायला तयार नाही शिवाजी महाराज शिवस्मारक तयार व्हायला नाही तयार नाही साडेतीनशे फुटाचा पुतळा दीडशे फुटा आणला दीडशे फुटाचा सवाशे फुटा आणला दोनशे कोटीचा निधी दीडशे कोटी आमचा निधी पळवला जातो अजित पवार आमचा निधी पळवतात दुसरीकडे वापरतात दलितांची शोकांतिका आहे आणि याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी मी उभा आहे संविधानाचं समर्थन करण्यासाठी उभा आहे मराठाच्या आरक्षणाचा प्रश्न लोकसभेला मला निवडून दिलं तर त्या ठिकाणी मी अतिशय गंभीरपणे त्या ठिकाणी मांडण्यासाठी मी उभा आहे धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे तो आवाज संसदेमध्ये लोकसभेमध्ये उठवण्यासाठी मी उभा आहे आणि ख्रिश्चन मुसलमान दलित उपेक्षित या सगळ्या लोकांचा आवाज संसदेमध्ये उठवणारा माणूस आढळत नाही विधानसभेमध्ये आढळत नाही तर लोकसभेमध्ये या लोकांचा आवाज उठून त्यांचे प्रश्न सोडण्यासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे माझी ताकद कमी आहे मला त्याची जाणीव आहे मी गरिबी कामाने माझी लढाई एकाकीपणे लढणार आहे आणि पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आघाडी तयार करून पुणे जिल्ह्यातल्या जेवढ्या विधानसभा क्षेत्र आहेत मतदारसंघ आहेत त्यामध्ये सुद्धा आमची इंडिपेंडे करण्याचा निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि उद्या मी त्या दृष्टीने परत काम चालू करणार आहे आजची परिस्थिती पाहता पवारांच्या मध्ये मात्र डिव्हायडेशन आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के बहुजन समाजाने जर मला वोटिंग केलं तर मी निश्चितपणे लोकसभेमध्ये विजयी होऊ शकतो अशी खात्री मला या निमित्तानं तशी परिस्थिती आहे तुम्ही सर्वांनी माझा विचार करावा मी गरीब कार्यकर्ता आहे उपेक्षित चळवळ तुम आलेला कार्यकर्ता आहे आंबेडकरी चळवळीतून तुम्ही पुढाऱ्याला कार्यकर्ता आहे शिव शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर यांना आदर्श मानणारा कार्यकर्ता आहे तर यावेळेस माझा जातीपातीचा पक्षाचा विचार न करता एक बहुजन समाजातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याचा विचार करून त्यांना लोक लोकसभेमध्ये लो, लो पाठवा अशा पद्धतीची विनंती मी या निमित्ताने करतो मी आजची उमेदवारी घोषित करीत आहे चिन्ह आल्यानंतर मी आपल्या सगळ्याकडे पोचणार आहे धन्यवाद